आपण ग्रामीण भागामध्ये राहता, आपण एक मुस्लिम समाजाचं नेतृत्व करता. मुस्लिम समाजाचं आणि मराठा समाजाचं याबाबत आपलं मत काय?
माझं मत असं आहे की मराठा समाज जो आहे ते मुस्लिम समाजाला मिळून मिसळून घेतो आणि मुस्लिम समाज बी जो आहे तो मराठी माणसाला समजून घेतो. काय एकमेकाला मिळून जुळून राहतो आम्ही. आणि जरांगे पाटील साहेब जे येऊन गेले शेटफळला, काय त्यांचा जो आदेश आहे आम्ही त्यांच्या आदेशावर चालणार आहे. आणि आमचं म्हणणं काय आहे की मनोहरभाऊ डोंगरे आणि विजयराज डोंगरे यांच्या म्हणण्यानुसार आम्ही चालतो आणि तुतारीला आम्ही मतदान करणार. शरद पवार हे आमचे मोठे आधारस्तंभ आहेत आमचे ते, आणि ह्यावेळेस आम्हाला तुतारीला मतदान करायचं आहे. आम्हाला सगळ्याला मिळून मिसळून राहायचं आहे.
तालुक्यामध्ये जे विजयराज डोंगरेंनी कामं केली त्याचं श्रेय यशवंत तात्या माने यांनी घेतलं, याबाबत तुम्हाला नेमकं मत काय तुमचं?
तात्यांनी कामं आणली असतेली तो भाग वेगळा, पण जे विजयराज दादांनी जी जिल्हा परिषदमधनं कामं आणली होती, जी कामं केली ती त्याचं श्रेय त्यांनी घ्यायला चालू केलं. त्यांनी त्यांचं बोर्ड छापलं, ती गावागाव लावलं, नंतर त्यांनी पुस्तक छापलं, त्याच्यात त्याचा उल्लेख केला. जी दादाची कामं आहेत त्याचंच बोर्ड लावलं, त्यामुळं गावात तालुक्यात सगळीकडे लोकांनी त्याला काळं फासलं.
आताच पृथ्वीराज डोंगरे यांनी आव्हान केलं, याबाबत तुम्हाला लोकांमधून फिरत असताना कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
सध्या मोहोळ तालुक्यात तुतारी या शरदचंद्र पवार यांची क्रेज आहे तालुक्यात. आणि फिरत असताना आम्ही घरोघरी जाताना सर्व गेलो गेलो की तिथं आम्ही पहिल्यांदा गेलो की चिन्ह तुतारी सांगितलं की आम्ही पवार साहेब आहे आणि आमचे नेते मनोहरभाऊ आणि विजयराज दादा यांनी सध्या महाविकास आघाडीमध्ये तुतारी या चिन्हाला पाठिंबा दिलेला आहे.